आपण ज्या भूमीत बसलो आहोत त्या भूमीत श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी मुहूर्तमेढ रोवलेली आहे. आज एकविसाव्या शतकात दोन हजार पंचवीस या वर्षात आपण सर्व बोलत आहोत, काम करत आहोत, लोकशाहीमध्ये वावरत आहोत. पण सतराव्या शतकात याचा पाया जर कोणी भरला असेल तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी भरलेला आहे. ज्यावेळेस आपण छत्रपती महाराजांचं नाव घेतो त्यावेळेस आपल्यासमोर काय येतं? एक योद्धा, स्वराज्याचे मुहूर्तमेढ रोवणारे एक दृष्टी किंवा व्हिजनरी नेते. माझ्या दृष्टिकोनातून बघाल आणि तुमच्या दृष्टिकोनातून बघण्याची जी आवश्यकता आहे, आजकाल आ खूप मोठ्या प्रमाणावरती व्हॉट्सअपचा वापर खूप वाढतो आणि त्या व्हॉट्सअपच्या वापरा वापरामध्ये फक्त आलेली गोष्ट फक्त जे येते ती फॉरवर्ड करत जाणे, योग्य की अयोग्य याचा विचार न करता फॉरवर्ड करणे, आवश्यक किंवा अनावश्यक कमेंट करणे, शेअर्स करणे आणि मला फॉलोअर्स किती आहेत हे बघणे. आता ते फॉलोअर्स असतात की नसतात याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती रिसर्च होऊ शकतो. पण विचार करा, सतराव्या शतकामध्ये एकविसाव्या शतक किंवा त्याच्या पुढच्याही विचार करण्याची दृष्टी ज्या व्यक्तींकडे होते, ज्या महापुरुषांकडे होते, ते छत्रपती शिवाजी महाराज माझ्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे यूथ आयकन होते. आपण त्यांच्याकडे योद्धा म्हणून बघतो, ते आहेतच. त्यांना स्वराज्याची मुहूर्त मिळवली त्याच्याबद्दलही कोणामध्ये शंका नाही आहे. पण आजकाल आपल्याला आयकन बघण्याची खूप सवय लागलेली आहे. म्हणजे टी व्हीवरती असेल, वेब सिरीजवरती असेल किंवा माझ्याबद्दल बोललं जातं, इतक्या बदल्या झाल्या. आता बदल्या झाल्या हे सांगणं खूप भूषणवाह गोष्ट असं मला तरी वाटत नाही. तो आयकॉन बघायचा असेल, यूथ आयकॉन बघायचा असेल तर सर्वात मोठा यूथ आयकॉन माझ्या दृष्टिकोनातून श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्याचं कारण असं आहे की वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि ते साकार केलं त्याला आयकॉन म्हणतात. जे दररोज घडणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी दररोज करायच्या आहेत, जे करत आहेत त्याला आपण आयकॉन म्हणत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना जर आपण आयकॉन मानलं तर त्यांचे विचार काय होते, त्यांची प्रगल्भता काय होती, त्यांचा दृष्टिकोन काय होता, त्यांना नेमका समाज, आणि मी महाराष्ट्र म्हणत नाही, मी समाज म्हणतोय, नेमका समाज कसा हवा होता. मग तो समाज घडवण्यासाठी त्यांनी फक्त विचारच मांडले की त्याबरोबर कृती केली, कृती केली तर त्यांच्या अडचणी कोणत्या होत्या ते असताना त्याच्यावर त्यांनी मात कशी केली, त्यांचं शासन कसं होतं, आणि त्यांच्या विचाराच्या आधारे आप आज आपण महाराष्ट्रामध्ये बोलताना प्रत्येक गोष्टीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, महात्मा फुलेंचं नाव घेतो, डॉक्टर आंबेडकरांचं नाव घेतो. वास्तवामध्ये जगताना आपण त्यांच्या विचारावरती चालतो का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे.
का आपल्याला योग्य वाटतं, आपल्याला जे चांगलं जिथं फायदा होतो तेवढ्यापुरते त्यांचे विचार मानायचे, आपल्याला जिथं इन्कन्व्हिनियन्स होतो, जे नकोसं वाटतं, आपल्याला त्या विचारावर चालताना अडथळा निर्माण होऊ शकतो आपल्या प्रगतीला, ते बाजूला सारायचे. असे खरोखरच श्री छत्रपती शिवाजी महाराज किंवा शाहू महाराज किंवा महात्मा फुले किंवा डॉक्टर आंबेडकर यांचे विचार होते का? मला नाही वाटत त्यांचे असे विचार होते. आणि म्हणून युथ आयकॉन आज आपण नेहमीच म्हणत असतो की देशाची किंवा समाजाची पुढची दिशा ठरवायची असेल तर युवक युवती यांच्यावरती खांद्यावरती ती जबाबदारी असते. मग या युवक युवतींनी आदर्श घ्यायचा तो डेफिनेटली छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श घेतला पाहिजे, स्वप्न बघितले पाहिजेत. पण स्वप्नाला खरं करण्यासाठी आवश्यक ती मेहनत करण्याची सुद्धा तयारी पाहिजे. त्यांनी सोळाव्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न साकारलं. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम केला. मावळ्यांपासून बारा बलुतेदारापर्यंत, अठरा आलुतेदारापर्यंत सर्वांना बरोबर घेऊन अष्टप्रधान मंडळ त्या काळात त्यांनी स्थापन केलं. आज आपण मंत्रिमंडळ म्हणतो, हे सतराव्या शतकात त्यांनी ज्यावेळेस मुघलांचं राज्य भारतातल्या इतर ठिकाणी आणि ईस्ट इंडिया कंपनी यांचं वास्तव्यास सुरुवात झालेली होती त्या ठिकाणी त्यावेळेस याचा विचार केला. आणि अष्टप्रधान मंडळ म्हणजे नेमकं काय होतं? फक्त काउन्सिल ऑफ मिनिस्टर किंवा मंत्रिमंडळ एवढं नव्हतं, तर ते एक टीम वर्क होतं. त्या क्षेत्रामध्ये जो पारंगत आहे, ज्याला आज आपण प्रोफेशनल्स म्हणतो, I T professionals असतील, इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, त्यांनी त्या क्षेत्रामध्ये काम करावं. प्रशासक असेल त्यांनी प्रशासनामध्ये काम करावं. त्या क्षेत्रात ज्यांचं ज्ञान होतं, ज्यांचं काम होतं, ज्यांचं चारित्र्य संपन्न होतं, ज्यांचे विचार उंचीचे होते, त्यांना अष्टप्रधान मंडळामध्ये स्थान दिलं आणि त्यांच्यामार्फत शासन चालवत होतं. हे एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला टीम वर्क होतं. आज आपल्या समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, गावागावामध्ये भांडणं लावून, धर्मामध्ये विष घालून, समाजामध्ये भेदभाव आपण करून जर पुढे जाण्याचा प्रयत्न करत असू तर तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वप्नातला समाजही नव्हता, महाराष्ट्रही नव्हता किंवा देशही नव्हता. हे टीम वर्क. आज आपण इंडिव्हिज्युअलिस्टिक खूप झालोय. माझं स्वतःचं काय, माझा विकास काय, माझ्या कुटुंबाचं काय, सुरुवात इथून होते. माझं काय, सुरुवात इथून होत नाहीये की आपल्या गावाचं काय, आपल्या देशाचं काय, समाजाचं काय. हे शक्य झालं, माझं काही व्यवस्थित झालं तर बाकीच्यांचं मग समाजाचं नंतर बघू आपण. आणि ही विचारसरणी चुकीची आहे, ती बंद होणं गरजेचं आहे, याला आळा बसणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन, विशेष करून युवक युवतींनी पुढे येऊन याच्यावरती काम करण्याची गरज आहे.
नाहीतर फक्त व्हॉट्सअपवरती कोणत्या तरी धर्मावरती काहीतरी कमेंट आलं की लगले आपले दंगे सुरू झाले की भांडणं सुरू झाले, त्याच्यावरती काउंटर कमेंट करायचं. हा देव माझा का तो देव माझा, मंदिर माझं का मस्जिद माझं, ओबीसी माझा का मराठा माझा, हा जो प्रकार आहे हा आपल्या राज्यघटनेलाही मान्य नाही, आपल्या समाजालाही मान्य नाही, छत्रपती शिवाजींनाही मान्य नव्हता, आपल्यालाही मान्य असता कामा नाही. कारण आपण जर सर्वजण या समाजामध्ये जर जगत असू तर समाजाला काय हवं, समाजाला पुढे नेण्यासाठी काय करणं गरजेचं आहे हे सुद्धा विचार आपल्यामध्ये रुजणं गरजेचं आहे, त्याच्यावरती चालणं गरजेचं आहे. अनेक वेळेस आपण बोलतो आपलं शरीर आहे, उदाहरणार्थ असं लक्षात घ्या की आपल्या शरीराचा एक भाग आपण तोडला, हात किंवा पाय आपले स्वतःचे तोडले, तर आपण त्याला काय म्हणतो? अधू, दिव्यांग. मग समाजाचे वेगवेगळे पाय तोडलेले, हात तोडलेले, डोकं तोडलेलं चालतं, तो समाज कसा असेल? तीच परिस्थिती आज आपल्याला खूप मोठ्या स्तरावरती वेगवेगळ्या गावामध्ये, शहरामध्ये दिसते आणि त्याला जबाबदार पूर्णपणे आपण समाज म्हणून आहोत. म्हणून आपल्या स्वप्नातला जर स्वतःची स्वप्न आहेत की माझं कुटुंब मोठं झालं पाहिजे, मी माझे मुलं मोठे झाले पाहिजेत, माझे नातेवाईक मोठे झाले पाहिजेत, ते फक्त आणि फक्त त्याच वेळेस शक्य ज्यावेळेस हा समाज पुढे जाईल. समाज पाठीमागे ठेवून एखादा व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही, एखादं गाव पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून सर्वसमावेशक समाज, त्यासाठी स्वराज्य, आणि ती जी संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली त्याच्यावरती आपल्या सर्वांना काम करण्याची गरज आहे. आज आपण, मला आनंद झाला आज की इथं समोर जे श्रोते बसलेले आहेत त्याच्यामध्ये मोर दॅन फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त महिला आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आपण महिलांना समाजामध्ये वावरू देण्यासाठी आणि विशेष करून डिग्निटीने वावरू देण्यासाठी किंवा घराच्या बाहेर, पडद्याच्या बाहेर, चूल आणि मूल याच्या बाहेर वावरू देण्यासाठी आपल्याला विसावं किंवा एकविसावं शतक उजाडावं लागतं, त्यांना रिझर्वेशन द्यावे लागतात. हा विचार छत्रपती शिवाजींच्या काळात आला होता, ज्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की महिलांकडे, महिलाविरुद्ध जर कुणी अन्याय करत असेल तर सर्वात मोठी दंडनीय शिक्षा त्यांच्या काळाची होत होती. त्याचा विचार आपण एखादी आज घटना घडली, अत्याचार झाला तर त्यावेळेस ती मागणी आज आपण करतोय. सोळाव्या वर्षी, विसाव्या वर्षी, पंचवीसाव्या वर्षी, तेही सतराव्या शतकात हे विचार येणं आणि त्याच्यावरती ते रुजवणं आणि त्याप्रमाणे शासन करणं, ही जी प्रगल्भता होती त्याच्यातले काही अंश जरी आपल्या सर्वांमध्ये आले तरी हा समाज खूप मोठ्या उंचीवरती जाईल याची मला डेफिनेटली खात्री आहे. याच्यामध्ये कोणतीही मला स-, साशंकता वाटत नाही.
आणि मग त्या काळातसुद्धा महिलांना इक्वल जी रिस्पेक्ट होता, त्यांच्याविरुद्ध अन्याय केला तर त्याला सर्वात मोठी शिक्षा होती, दंड होते, ते आज आपण अंगीकारण्याचा प्रयत्न करतोय. युरोपमध्ये त्या काळात फेमिनिझम ही मुवमेंट आली, पण आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे शाळा सुरू केल्या महिलांसाठी असतील, शिक्षणासाठी असतील, तो विभाग त्या तो विचार त्यापेक्षाही प्रगल्भ होता. आणि अजूनही आज आपल्याला मुलींना रात्री बाहेर जाऊ नको ही म्हणण्याची अजूनही पद्धत आहे. ते विचारबाजी विचाराची प्रगल्भता आपल्यामध्ये येणं गरजेचं आहे. एकविसाव्या शतकातला महाराष्ट्र जर आपल्याला घडवायचा असेल तर याची सुरुवात आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्या विचारापासून, यांच्या स्वप्नातल्या स्वराज्यापासून ते आपल्याला करावं लागेल. स्वराज्य तर आपल्याला भेटलं, सुराज्य आलं का हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. त्या काळातही खूप मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर ज्यावेळेस स्वराज्य झाला त्यानंतर आपली पेशवाई आली, त्यानंतर इंग्रज इथे येऊन गेले. विशेष करून या भूमीमध्ये आपल्याला माहिती आहे, माझ्यापेक्षा आपल्याला जास्त माहिती आहे, सतराशे एकोणऐंशी साली अँग्लो मराठा वॉर किंवा इंग्रज मराठा युद्ध जे झालं त्यामध्ये याच भूमीमध्ये महाजी शिंदे यांच्या सेनेने ईस्ट इंडिया कंपनीला त्यांच्याकडे तोफगोळा असताना, आधुनिक तंत्रज्ञान असताना, मोठ्या मोठ्या प्रमाणावरती त्यांचे योद्धे असताना त्यांना हरवलं. फक्त बळावरती नव्हे तर बुद्धीवरती. गनिमी कावा हा बुद्धीचा खेळ होता, म्हणून त्यांना ट्रॅपमध्ये अडकून बुद्धीवरती, बुद्धीच्या माध्यमातून, गनिमीच्या काव्याच्या माध्यमातून त्यांना परतावं लागलं. त्यांनी जेवढा भूभाग जिंकला होता तो वापस करावा लागला. आणि पेशवाईमध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या स्वराज्य याच्यामध्ये त्यांनी जो डिव्हिजन करण्याचा प्रयत्न केला होता, राघोबादादांना वेगळं करून त्यांना सपोर्ट करून त्यांच्या माध्यमातून हे त्यांना वापस घ्यावं लागलं. सपोर्ट करायचा नाही हे त्यांना अग्रीमेंटमध्ये करावं लागलं. आज मात्र आपण राजकारणासाठी असेल, समाजकारणामध्ये असेल, स्वतःच्या वैयक्तिक हितासाठी असेल, कुटुंबा कुटुंबापासून गावागावापर्यंत ही विभाजणी करायला तयार आहोत. आणि त्या काळात एकत्र आल्यामुळं आपण इंग्रजावरती किंवा ईस्ट इंडिया कंपनीवरती सतराशे एकोणऐंशीमध्ये विजय मिळवू शकलो होतो. आज तीच परिस्थिती आहे. समाजामध्ये जी विचारधारा वेगळ्या पद्धतीची रुजली जाते त्याच्यावरती कोणताही विचार न करता व्हॉट्सअप संस्कृतीच्या माध्यमाने त्याच्यावरती कोणतंही सखोल संशोधन न करता फक्त फॉरवर्ड करणे, टीकाटिप्पणी करणे आणि उथळपणाने त्याच्यावरती कार्य करणे हे जे आहे इथं आपल्याला कुठेतरी थांबवावं लागेल. आणि त्यासाठी तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे, तरुणींनी पुढे येणं गरजेचं आहे. त्याच्यावरती विचार करून काम करणं गरजेचं आहे. ते क्षेत्र कोणतंही असेल, ते शैक्षणिक असेल, आरोग्याचं असेल, शासन असेल, प्रशासन असेल, लिटरेचर असेल, किंवा धर्माच्या बाबतीतलं असेल, कोणत्याही बाबतीतलं क्षेत्र असेल, त्याच्यावरती काम करण्याची गरज आहे. जसं समाज पुढे गेला, समाजातल्या अडचणी पुढे आल्या, त्याचबरोबर आपण बघितलं छत्रपती शाहू महाराजांनी जो आपला समाजामध्ये education नव्हतं, शिक्षण नव्हतं, त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. ज्यांना रिझर्वेशन आवश्यक होतं त्यांना रिझर्वेशन दिलं, जेणेकरून सर्वांना एक समान संधी भेटावी आणि एक संघ समाज पुढे होऊन समाजामध्ये उत्थान सर्वांचा व्हावा, त्यांच्या पाठीमागचा उद्देश होता. आपण स्वतंत्र झालो एकोणीसशे सत्तेचाळीसला. आपलं महाराष्ट्राचं आजचं राज्य एकोणीसशे साठला अस्तित्वात आलं. आपले तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र मॉडर्न महाराष्ट्र झाला म्हणून आधुनिक महाराष्ट्र याची मुहूर्तमेढ लावली. मुंबईसारख्या शहराला आर्थिक राजधानी, इंडस्ट्रीयल हब बनवलं. पुण्यासारखं शहर ईस्टचं ऑक्सफोर्ड म्हणून ऑक्सफोर्ड म्हणून किंवा शिक्षणाचं माहेरघर, कल्चरचं माहेरघर यापर्यंत पुढं आलं. वेगवेगळ्या शहरामध्ये औद्योगिकरण वाढलं, शेती क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली. तीच परंपरा पुढे चालत आली. आणि आज आपण फास्ट फॉरवर्ड आजच्या युगात जर टेक्नॉलॉजीमध्ये म्हटलं आणि ज्यावेळेस आपण दोन हजार पंचवीस किंवा एकविसव्या शतक बघतो, त्याच्यामधलं पहिले पंचवीस वर्ष निघून गेलेले आहेत. त्या पंचवीस वर्षाचा इतिहास बघता आपल्या समोरचे जे चॅलेंजेस आहेत ते खूप मोठे आहेत. एका बाजूला सर्वात जास्त पैसे कमवणारे व्यक्ती बिलियनर्स महाराष्ट्रात आणि मुंबईत आहेत आणि दुसऱ्या बाजूला सर्वात जास्त आत्महत्या होणारा प्रदेशसुद्धा, जिल्हेसुद्धा आपल्या याच महाराष्ट्रात आहेत. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आज पूर परिस्थिती आहे. त्याच जिल्ह्यामध्ये पाच सहा महिन्यांनी परत टंचाई निर्माण होते, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतात. मी संध्याकाळी येताना बघितलं आणि मी विचारलं की हे बिल्डिंग ज्या दिसत आहेत मोठ्या मोठ्या, त्या मावळच्याच आहे का दुसरा कोणतं क्षेत्र आहे? कारण मी कधी आलेलो नव्हतो, माझ्या माझी संकल्पना वेगळी होती. पण एक ग्रामपंचायतीपासून नगरपालिका झाली, ग्रोथ होणं हे साहजिक आहे, पॉप्युलेशन वाढलं, परंतु मावळ ज्या गडकिल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे, ज्या गडकिल्ल्यांच्या आधारे इथं स्वराज्य स्थापन झालं, इथं मावळे तयार झाले, गणी गनिमी कावा अस्तित्वात आला, किंवा याच्या बाजूलाच शिवाजी महाराजांनी आपली जी नेव्ही नेव्हल सिस्टम आहे, नेव्ही हे पहिल्यांदा त्यांनी बघितलं किंवा इंटेलिजन्स सिस्टम स्थापन केली, त्या गडकिल्ल्यांचं म्हणजे आज बघतो डोंगर आहेत का, हा माझ्यासमोर प्रश्न पडला.
आपल्याला जेवढा प्रदेश हा याच्यामध्ये वेस्टर्न घाट म्हणून म्हणत होतो, जेवढ्या पद्धत प्रमाणात जंगल आणि त्याच प्रमाणात बॅलन्स होता तो आज राहिलेला आहे का, हाही प्रश्न माझ्यासमोर आहे. आताच प्रश्न निघाला की पुण्याचा ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे, वाहतुकीचा खूप मोठा प्रश्न आहे, एक्सप्रेसवे झाला आहे, ऑलरेडी जुना होता, आता तिसरा कोणता तरी आपण करतोय. मग अजून पंचवीस वर्षांनी जो एक्सप्रेसवे आणि जुना हायवे आहे याच्यामध्ये काही राहणार आहे का, हाही एखादा एक्सप्रेस होऊन सगळं ती पूर्ण जमीन जाणार आहे, याचाही प्रश्न आपल्याला बघावा लागेल, याच्यावरती उत्तर शोधावं लागतील. मॉडर्नायझेशन फक्त मोठे व्हेकल्स, मोठ्या इंडस्ट्रीज, मोठे रस्ते, गगनचुंबी इमारती याच्यावरती अवलंबून नसतं. मॉडर्नायझेशन हे विचाराने येतं, आचरणाने येतं. विचार तुमचे मोठे व्हायचे असतील तर ते शाश्वत असले पाहिजेत. ते कोणत्या तरी एका मोमेंटपुरते, एका व्यक्तीपुरते, एका काळापुरते असता कामा नये, ते चिरंजीव असावे लागतात, शाश्वत असावं लागतात, त्याप्रमाणे कृती असावी लागते, त्यावेळी शाश्वत विकास होतो. आपण शाश्वत विकासाच्या गोष्टी तर करतो, आपण लोकशाहीची ती गोष्ट तर करतो, पण लोकशाही आपण स्वतःपासून किंवा शाश्वत विकास स्वतःच्या आपल्या वागण्यातून आणतो का, हा प्रश्न आपण स्वतःला सर्वांना विचारावा लागेल. मी पी एम पी एम एलचा सी एम डी असताना अनेक वेळेस मला सांगण्यात यायचं की आमच्या बसेस वाढवा, या भागातल्या बसेस वाढवा, तुम्ही कमी का करता, ह्या रूटवरती वाढवा, ज्या ठिकाणी पॅसेंजर नाही त्या ठिकाणी बसेस मी बंद केल्या होत्या आणि ज्या ठिकाणी जास्त पॅसेंजर होते, डिमांड होते त्या ठिकाणी दिले होते. आणि मी विचारलं की तुमच्याकडे पॅसेंजर नाही, मी बस कशाला पाठवायची? नाही, तो माझा प्रभाग आहे, माझा एरिया आहे, इथं बस पाहिजे. म्हणजे मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी मला हे पाहिजे, पण त्याच्यामुळं एकंदर समाजाचं, शहराचं किती नुकसान होतंय, सार्वजनिक व्यवस्थेचं किती नुकसान होतंय हे आपण जर बघत नसू तर तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही. आणि म्हणून ट्रॅफिक ही समस्याकडे एका बाजूने बघता येणार नाही, किंवा जे आज फ्लड्स येत आहेत, जे पूर परिस्थिती आहे त्याला फक्त क्लायमेट चेंज आम्ही काय करू शकतो त्याच्यामुळे बघता कामा नये, याला फक्त निसर्गाचा कोप असंही म्हणता येणार नाही. तर याला आपण पूर्णपणे चोही बाजूनी थ्री सिक्स्टी डिग्री अँगलने जर बघितलं नाही तर याच्यापेक्षाही भयावह परिस्थिती आपल्यासमोर येणार आहे. ती जर येऊ द्यायची नसेल तर सर्वांगीण विचार करण्याची ही वेळ ऑलरेडी निघून गेली, पण आत्ता तरी आपण सर्वांनी एकत्र येऊन ते करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि ते चालवण्यासाठी शासन ही संस्था ते विचार करण्यासाठी, ते व्हिजन देण्यासाठी आणि त्या व्हिजनविषयी आपल्या सर्वांना बरोबर घेण्यासाठी ही शासन व्यवस्था असते. आपण शासन म्हटलं की फक्त गव्हर्नमेंट आणि प्रशासकीय अधिकारी या अँगलने बघतो, ती मुळातच संकल्पना चुकीची. शासन म्हणजे शासनाचे खरे केंद्रबिंदू जर कुणी असाल तर आपण सर्व नागरिक म्हणून आहोत.
पण नागरिक म्हणून आपण आपली कर्तव्य पार पाडतो का, हा आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय आहे. फक्त इलेक्शनला वोटिंग केलं की माझं काम झालं असं जर असेल तर मग दर पाच वर्षांनी तुम्ही वोटिंग करा, दर पाच वर्षांनी तुम्हाला आम्ही शासन किंवा राज्यकर्ते किंवा प्रशासन सांगणार, त्याच्यावरती जेवढं शक्य तेवढं करणार, परंतु पुढच्या पाच वर्षांनी परत तेच होत राहणार. शासन ही खूप मर्यादित संकल्पना नाही आहे. लोकशाहीमध्ये शासन म्हणजे लोक हे केंद्रबिंदू आहेत आणि लोकांच्या दृष्टिकोनातून शाश्वत विकास होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी लोकांचा सहभाग हा सर्वात महत्त्वाचा असतो.